आपल्यापर्यंत पोहोचते. इकबाल सिंग चहल यांची अतिरिक्त मुख्य सचिवपदी नियुक्त करण्यात आलेली आहे. गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी नियुक्ती. लोकसभेआधीच चहल यांची मुंबईच्या आयुक्त पदावरनं बदली करण्यात आलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. निवडणूक आयोगाकडनं ही बदली करण्यात आली होती. लोकसभेआधीच चहल यांची मुंबईच्या आयुक्त पदावरनं बदली करून आता गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इकबाल सिंग चहल यांची अतिरिक्त मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. गृह विभागात त्यांची बदली झाली. गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी त्यांची नियुक्ती. मुंबईच्या आयुक्त पदावरनं लोकसभेआधीच चहल यांची बदली झालेली होती. निवडणूक आयोगाकडनं ही बदली करण्यात आली होती आणि आता त्यांची गृह विभागात बदली करण्यात आली आहे. इक्बाल सिंग आता गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी असतील. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. सागर, काय सांगाल, गृह विभागात बदली इकबाल सिंग चहल यांची?
राज्याचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव असणारे इक्बाल चहल यांची आता अतिरिक्त गृह सचिव पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री पदाच्या कार्यालयातून अचानक स्वरूपाची ही बदली ही प्रशासनामध्ये चर्चेचा विषय आहे. अर्थात प्रधान सचिव नंतर त्यांची अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून बढती झाल्यानंतर पुढील कालावधीमध्ये काही मोठे प्रशासकीय बदल महाराष्ट्राच्या प्रशासनात होत आहेत का याची चर्चा आहे. कारण की अतिरिक्त गृह सचिव पदावरती व्यक्ती महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये कालांतराने मुख्य सचिव पदावर जाते. इक्बाल चहल यांचा कार्यकाळ पाहिला तर त्यांना
इक्बाल चहल यांचा कार्यकाळ पाहिला तर त्यांना ती संधी किती आहे याचा विषयी प्रश्नचिन्ह होतं, कारण की विद्यमान ज्या मुख्य सचिव महाराष्ट्राच्या आहेत सुजाता सौनिक यांचा कार्यकाळ अधिक आहे. पण असं सांगितलं जातं की सुजाता सौनिक हे कदाचित केंद्रामध्ये जातील आणि त्यानंतर इक्बाल चहल हे कदाचित प्रशासनातलं सगळ्यात महत्त्वाचं पद हे घेतील. पण राज्यामध्ये निवडणुका झाल्यानंतर अशा स्वरूपाचे प्रशासकीय फेरबदल होण्याची शक्यता अधिक आहे. तुर्तास तरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती म्हणून गेल्या काही दिवसात चर्चेत असणारे इक्बाल चहल हे केंद्रा राज्यातल्या गृहसचिव पदाच्या अतिरिक्त मुख्य सचिव पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आपणास माहीत आहे की इक्बाल चहल हे मुंबई महापालिका आयुक्त असताना त्यांना मुळात महाराष्ट्रामध्ये जे दोन मोठे सत्तांतर झाले त्यावेळेस देखील उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती म्हणून इक्बाल चहल हे ओळखीचे होते. कालांतराने एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आल्यानंतर सुद्धा इक्बाल चहल हे बी एम सीच्या आयुक्त पदावर होते. त्यानंतर थेट महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस इक्बाल चहल यांची बदली करण्यास मुख्यमंत्री तयार नव्हते. केंद्रीय निवडणूक आयोगाने यावेळेस फटकारल्यानंतरनं अखेर इक्बाल चहल यांची थेट आयोगाच्या माध्यमातून थेट बदली केली गेली आणि ती थेट केली गेली ती राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये, कारण की भूषण गगराणी हे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये असणारे जे होते त्यांना महापालिका आयुक्त करण्यात आलं आणि त्या रिक्त जागेवर इक्बाल चहल यांना पद देण्यात आलं. गेल्या काही वर्षांमध्ये इक्बाल चहल हे प्रशासनातल्या अतिशय महत्त्वाच्या काही क्रीम ज्या पोस्ट मानल्या जातात, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मानल्या जातात, अशी पदं घे भूषवताना दिसून येत आहेत. त्यातच आता गृह मंत्रालयासारखं एक महत्त्वाच्या ठिकाणी त्यांची नियुक्ती देण्यात आलेली आहे. पुढील कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये परत एकदा मोठे प्रशासकीय फेरबदल होत आहेत का याकडेच आता सगळ्यांचं लक्ष आहे. सौरभ,
सागर, एकूणच आता जर राज्यातली आपण परिस्थिती बघितली आणि विशेषतः राजकीय परिस्थिती आणि येऊ घातलेल्या निवडणुका ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर यांची गृह विभागात झालेली बदली नेमकं काय सूचित करते, काय दर्शवते?
आपणास माहीत आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाचे गाईडलाईन्स आलेले आहेत की ज्या प्रशासनामध्ये जे मोठे मोठे जे रेग्युलर फेरबदल हे साधारणतः मार्च महिन्यामध्ये पर्यंत करत असतात, पण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका लागल्या त्यामुळे प्रशासकीय बदल्या ज्या रेग्युलर होत्या त्या बंद झाल्या होत्या. त्या कालांतराने आता या एकतीस ऑगस्टपर्यंत करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ज्या स्थानिक पातळीवरच्या म्हणजे ज्यांच्याकडे इलेक्शन ऑफिसर्स म्हणून ड्युटी असणार आहेत ते त्या जिल्ह्यातले नसावेत अशा स्वरूपाची भूमिका आहे. त्यामुळे मोठे प्रशासकीय फेरबदल सुद्धा महाराष्ट्रामध्ये या आठवड्यामध्ये सांगण्यात आलेले आहेत. तसंच प्र प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव स्तरावरचे सुद्धा मोठे प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये फेरबदल होतील. महाराष्ट्रामध्ये आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून हे फेरबदल होतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यातच चहल यांना जी गृह विभागामध्ये अशा स्वरूपाची भूमिका देण्यात आलेली आहे. पण एक गोष्ट मानावी लागेल की राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे सी एम ओ कार्यालयामध्ये सचिव म्हणून असणाऱ्या व्यक्तीला अधिक पॉवर्स असतात, त्या तुलनेने home ministry S C S ही पद तशा त्या तुलनेने भलेही अपग्रेडेशन असली तरी अधिकार म्हणून मर्यादित आहेत, कारण की राज्याचा मुख्यमंत्री कार्यालयाचा सचिव हा संपूर्ण राज्यातल्या प्रत्येक प्रशासकीय यंत्रणांमध्ये थेट हस्तक्षेप करण्याचे अधिकार आहेत.
निश्चित
राज्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर त्याचे कायम संबंध हे एक मोठा विषय असतो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये चहल यांची तिथून अचानक बदली ही सुद्धा एक फार चर्चेचा विषय होईल, कारण की चहल हे शिंदेच्या अतिशय निकटवर्ती आहेत आणि ते आता फडणवीसांच्या विभागाच्या अंतर्गत येणार आहेत.
निश्चित
त्यामुळे यापुढे अजून काही मोठे फेरबदल होत आहेत का, चहल यांची बदलीच्या मागची गणितं काय असू शकतात किंवा इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा कशा स्वरूपात आता बदल्या होत आहेत हे देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. सौरभ.
निश्चितच सागर, या सगळ्या घटनाक्रमावर आपलं लक्ष असेलच, त्याबद्दलचे अपडेट्स देखील आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.